सोलापुर हैदराबाद रोडवरील मुलेगाव रोड क्रॉसिंग परिसरात रात्री उशिरा एक भीषण अपघाताची घटना घडली. दुचाकी आणि ट्रकची जोरदार धडक होऊन दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. जखमी व्यक्तीला तातडीनं सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. ही दुर्घटना रात्री सुमारे नऊ वाजेच्या सुमारास घडली. अपघातानंतर परिसरात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झाले. माहिती मिळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. प्राथमिक माहितीप्रमाणे मोठा वेग आणि वाहन चालवताना झालेलं दुर्लक्ष ही कारणं या अपघाताला जबाबदार असावीत अशी शक्यता व्यक्त केली जाते आहे. हैदराबाद रोडवर मोठ्या वाहनांची सततची वर्दळ असल्यामुळे या रस्त्यावर वारंवार अपघात होत असून हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलाय.